नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, गौरीपूजन हा महाराष्ट्रातील सण आहे. यास महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात. भाद्रपद महिन्यात शुद्ध पक्षात अनुराधा नक्षत्रावर आपापल्या कुलाचाराप्रमाणे महालक्ष्मी किंवा गौरी बसवतात. जेष्ठा नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवतात. तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर महालक्ष्मीचे विसर्जन करतात. गौरीलाच महालक्ष्मी म्हणतात आणि तिची जेष्ठा नक्षत्रावर पूजा होते म्हणून तिला जेष्ठा गौरी म्हणतात. मित्रो, आख्यायिका आणि इतिहास हिंदू देवशास्त्रात तसेच समाज जीवनात गौरी हे शिवाच्या शक्तीचे रूप मानले गेले आहे. अपराजित पृच्छा या ग्रंथामध्ये 12 गौरींचा उल्लेख येतो. अग्निपुराणामध्ये गौरी मूर्तीचे सामूहिक पूजन केले जाई असे सांगितले आहे. मित्रो, एकदा असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीकडे गेल्या आणि त्यांनी आपले सौभाग्य अक्षय करण्याविषयी तिला प्रार्थना केली. त्याला अनुसरून गौरीने असुरांचा संहार केला व शरण आलेल्या स्त्रियांच्या पतींना व पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. महालक्ष्मीच्या कृपाप्रसादाने आपल्याला सौभाग्य प्राप्त झाले म्हणून तेव्हापासून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीची पूजा करू लागल्या. मित्रो, महालक्ष्मी सण हा कुलाचार म्हणून सर्व जाती जमातीतून श्रद्धापूर्वक पाळला जातो. काही समाजात उभ्या लक्ष्मी मांडतात. शेती हा प्रमुख व्यवसाय असणाऱ्या घरातून मात्र स्त्रिया धान्याची राशी मांडून पूजा करतात. लक्ष्मी वा गौरीच्या मांडणीत विविधता असली तरी मूळ हेतू लक्ष्मी मातेचं पूजेचा भूमीच्या सुफलीकरणाचा आहे. मित्रो, गौरी ही गोधासन असावी, तिला 4 हात 3 डोळे असावेत आणि ती आभूषणाने युक्त असावी असे म्हटले आहे. स्थळ परत्वे गौरींच्या पूजेची पद्धत आणि परंपरा बदलल्या आहेत. कोणाकडे गौरीचे मुखवटे असतात तर काही ठिकाणी परंपरेनुसार पाणवठ्यावर जाऊन 5, 7 किंवा 11 खडे आणून त्यांची पूजा करतात. काही ठिकाणी 5 मडक्यांच्या उतरंडी करून त्यावर गौरीचे मुखवटे लावून त्या उतरंडींना साडी चोळी नेसवतात आणि त्यांची मनोभावे पूजा करतात. काही घरात धान्याची रास म्हणजेच गहू, तांदूळ, ज्वारी, हरभरा डाळ इत्यादीपैकी 1-2 धान्याचे ढीग करून त्यावर मुखवटे ठेवतात. बाजारात पत्र्याच्या, लोखंडी सळ्यांच्या किंवा सिमेंटच्या कोठळ्या मिळतात, त्यावर मुखवटे ठेवतात.
आणि कोथळ्यांना साडी नेसवतात. सुपात धान्याची रास ठेवून त्यावर मुखवटा ठेवतात किंवा गहू आणि तांदूळ यांनी भरलेल्या तांब्यावर मुखवटे ठेवून पूजा करतात. काही ठिकाणी तेरड्याचीही गौर असते. तेरड्याची रोपे मुळासकट आणतात. ही मुळे म्हणजे गौरीची पावले असा त्यांचा समज आहे. आधुनिक काळात गौरी पूजनाच्या व मांडणीच्या पद्धतीत व गौरीच्या रूपातही आधुनिकता दिसून येते. विविध रूपात अनेक घरात गौरी महालक्ष्मी येतात. आगमनाच्या दिवशी संध्याकाळी किंवा पंचांगात शुभ वेळ बघून मुखवट्याची आणि लक्ष्मीच्या हातांची पूजा होते. त्याच रात्री गौरी उभ्या केल्या जातात. या गौरी महालक्ष्मी किंवा सखी पार्वतीसह त्यांची मुलेही, अर्थात एक मुलगा एक मुलगी, तेही मांडतात. कोणी धातूची या लक्ष्मीची प्रतिमा करून पुजतात, कोणी मातीची बनवतात, तर कोणी कागदावर देवीचे चित्रे काढून त्यांची पूजा करतात. तर मित्रो, ही होती गौरीपूजन व्रताची काय आहे आख्यायिका याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.